राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. आज अतिशय महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून धन्यवाद सुरुवातीला देतो, कारण त्यांनी 7 आरोपींवरती मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आणि त्यांच्यावरती मोक्का हा लावलेला आहे. मोक्का काय आहे ह्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला कळेल तो. परंतु एक व्यक्ती आज राहिलेला आहे मोक्काच्या अंतर्गतमध्ये आणि 302च्या गुन्ह्यामध्ये पण टाकायचा राहिलेला आहे. आणि आता जवळपास हे निश्चित झालेलं आहे की walmik karad यांच्यावरती 302चा गुन्हा हा दाखल होणार नाही, कारण तसे त्यांच्याकडे पुरावे मिळाले नाहीत असं समाज माध्यमांवरती चर्चा सुरू आहेत. खरंच असं असेल तर अतिशय ही गंभीर बाब आहे. जर विष्णू चाटे यांनी ही गोष्ट मान्य केली की माझ्या फोनवरून मी walmik karad बोलायला दिलं, walmik karad यांनी 2 कोटी रुपये मागितले किंवा हातपाय तोडायची भाषा केली आणि हे व्हॉइस सॅम्पल हे पोलिसांच्या हातामध्ये लागलेले आहेत, म्हणजे तो रेकॉर्डिंग पोलिसांच्या हातामध्ये लागलेले आणि त्या रेकॉर्डिंगमधला आवाज आणि walmik karad यांचा आवाज यांचं व्हॉइस सॅम्पलिंग घेतलं गेलं आणि हे व्हॉइस सॅम्पलिंग मॅच होत आहेत अशी देखील माहिती मिळते आपल्याला. जर हे व्हॉइस सॅम्पलिंग मॅच होत असतील तर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad यांचा डायरेक्ट रोल दिसतो, खंडणी मागितली म्हणून, राईट. जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad यांचा रोल दिसत असेल तर ही हत्या जी झालेली, इतकी क्रूर आणि निर्दयी हत्या झालेली संतोष अण्णा देशमुखांची, ही या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे खंडणीचा गुन्हा करण्यासाठी झालेली आहे. खंडणी घेण्यासाठी ते लोकं त्या ठिकाणी गेलेली, त्या ठिकाणी हजार वेळा आपण सांगून झालेलं तरी पण तुम्हाला सांगतो मी, आपल्याला कळते पण ते पोलिसांना का कळत नाही याचा अर्थ असा नाही आहे त्यांना कळत नाही, ते काही दूधखुळे नाही आहेत, जाणून बुजून ते दुर्लक्ष करतात त्या सगळ्या गोष्टीकडे. जर तुमच्या आमच्यासारख्याला कळतंय की या गुन्ह्याची लिंक ए नावाच्या माणसापासून लागते ते बी नावाच्या माणसापर्यंत जाऊन पोहोचते, सरळ स्ट्रेट फॉरवर्डमधलं जरी आपल्याला ती लिंक जोडली जाते तरी देखील 302च्या गुन्ह्यामध्ये कारवाई होत नसेल तर डेफिनेटली कोणाला तरी वाचवण्याचे प्रयत्न आहेत. मग आपण एवढ्या दिवसापासून बोंबलून काय फायदा आहे? मग आपला आपण एवढे दिवस बोंबलतोय की एका व्यक्तीने आपल्या मंत्रिपदावरनं बाजूला व्हावं जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा फेर तपासणी होईल, पण नाही होते तशा प्रकारची गोष्ट. ती म्हणून तर जाणून बुजून मला वाटते ते मंत्रिपदावरनं कोण बाजूला होत नाही आहे, त्यांना कोण त्यांना करत आहे. ठीक आहे, बाकी जे मोक्का लागले त्यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, walmik karad यांच्यावरती एक अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत. पुन्हा एकदा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि तो व्हायरल व्हिडिओ असा आहे की पंढरपूर तालुक्यामधला एक शेतकरी आहे ज्याचा हार्वेस्टिंग मशीन म्हणजे ऊस हार्वेस्ट करतो ना त्याच्या मशनीचा व्यवसाय आहे. आणि 8 महिन्यापूर्वी ज्यावेळेला मंत्री महोदय कृषी मंत्री होते बीड जिल्ह्याचे, राज्याचे आणि पालकमंत्री होते बीडचे. त्यावेळेला त्यांच्या अत्यंत जवळचा एक व्यक्ती, ज्या शेतकरी होते, त्या ज्यांचे कंपनी म्हणजे मशीन वगैरे बनवतात ते लोक, ऊस हार्वेस्टिंग करायचं, ऊस तोडणीचं, ठीक आहे. तर त्यांच्याकडे एक व्यक्ती आला, त्यांच्या जो आपला dhananjay munde साहेबांच्या अत्यंत जवळचा होता, ठीक आहे, असा आरोप केला त्या व्यक्तीने. त्यांनी काय सांगितलं तेवढं तुम्हाला सांगतो मी. त्यांचं असं म्हणणं आहे की तो व्यक्ती आमच्याकडे आला, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला आमचे अत्यंत जवळचे आहेत कृषी मंत्री राज्याचे, त्यांच्याकडनं आम्ही तुम्हाला 35 ते 40 लाख रुपयाचं अनुदान मिळवून देऊ प्रत्येकाला, एकेकाला, आणि त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला 8-8 लाख रुपये द्यावे लागतील आणि हे 8 लाख रुपये आम्हाला कॅशमध्ये द्यावे लागतील, आम्ही ऑनलाईन घेणार नाही, काही नाही. आता 8 लाख रुपये दिले आणि 35 लाख किंवा 40 लाख जर भेटणार असतील तर कुठला माणूस भाळणार नाही. विशेष म्हणजे तो व्यक्ती सगळं दाखवते, फोटो दाखवते, व्हिडिओ दाखवते त्या संबंधित मंत्र्यांसोबतचे. विश्वास बसला. प्रत्येकाने 8-8 लाख रुपये दिले, 108 का 110 लोकांनी, आकडा मोजा तुम्ही, 8-8 लाख रुपये गोळा केले. त्यांचीच नर्सरी आहे तिथं पंढरपूरच्या इथे कुठेतरी, त्या नर्सरीच्या ऑफिसमध्ये सगळ्या गोण्या भरल्या, पोती भरली पैशानी, पोती शिवली आणि त्यांनी असा आरोप केला आहे की ती पोती आम्ही मुंबईला घेऊन गेलो, एका अतिथीगृहावरती ती पोती आम्ही त्यांना दिली आणि त्याच्यानंतर बरेच दिवस उलटून गेल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा आमच्या अनुदानाचं काय झालं, तर त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये या, बीडमध्ये या. बीडमध्ये ते संबंधित walmik karad यांना भेटले, जवळजवळ 110-12 सगळी लोकं गेलेली आणि त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर शिवीगाळ करण्यात आली, त्यांना कुठले पैसे, कोणाचे पैसे, कसले पैसे, अशा प्रकारची विचारणा बोलणी करण्यात आली आणि त्याच्यामुळं तिथे काही लोकांना मारहाण देखील झाली किंवा मारहाण होण्याच्या भीतीने बाकीचे सगळे लोकं पळून गेले, जे सगळे शेतकरी होते ते. त्याच्यानंतर यांनी बऱ्याच वेळा कोर्टामध्ये जाऊन किंवा पोलीस कंप्लेंट करायचा प्रयत्न केला, लेकिन परंतु पोलीस कंप्लेंट देखील झालेली नाही आहे. आता 8 लाख रुपये एका माणसाचे, 110 लोकांचं पैसे झाले किती? हा सगळा पैसा कॅशमध्ये दिल्याचा आरोप केला जातोय. हा पैसा कोणाचा आहे, हा पैसा कोणाला दिला, हा पैसा गेला कोणाकडे आणि ह्या पैशाचा राजकारणामध्ये, इलेक्शनमध्ये काय उपयोग झाला का? ह्या सगळ्या गोष्टींचं चौकशी करणं आपलं काम नाही आहे, हे पोलिसांचं काम आहे किंवा income tax officer, election commission ह्यांची काम आहे ती सगळी. आपली ED कुठे गेली या? ते मला वाटते आमचे किरीट सोमय्यांना जरा म्हणावं जागे व्हा आणि या सगळ्या लोकांच्या मागे लागा. तसं महायुतीच्या काळामध्ये ते बऱ्याच जणांच्या मागे लागले होते, अतिशय चांगली गोष्ट होती ती मागे लागलेली, पण याही ठिकाणी मागे लागलं तर या केसला अजून थोडंसं स्पीड मिळेल ना. सरकार तुमचंच आहे सध्या, जाऊन सांगा ना ED ऑफिसमध्ये अशा अशा प्रकारच्या गुन्हे झालेले आहेत, अशा अशा प्रकारचे आरोप झालेले आहेत, जाऊन चौकशी करा म्हणून.
आणि जर हा गुन्हा म्हणजे अशा प्रकारची जर एखादी गोष्ट असेल तर अतिशय गंभीर गोष्ट आहे. 8 लाख रुपये म्हणजे काही खायची गोष्ट नाही. एका व्यक्तीने 8 लाख रुपये दिलेत, 110 लोक आहेत आणि बीडमध्ये गेल्यानंतर, ऑफिसमध्ये गेल्यानंतर सांगितलं जातं, कुठले पैसे रे, कसले पैसे, अशा प्रकारचं बोललं जातं. म्हणून तुम्हाला सांगतो, वारंवार सांगतो तुम्हाला, एक जर मंत्री साईड झाला ह्या केसमधून किंवा ह्या केसच्या संदर्भातला, तर अशा प्रकारची बरीच लोकं हे बाहेरून बोलणार आहेत, बरीच लोकं. फक्त ते मंत्री त्या पदावरती आहेत म्हणून कोणीच देखील बोलायची हिंमत करत नाही किंवा एक एक दोन दोन आता बाहेर यायला लागलेले आहेत. त्यामुळे मंत्री बाहेर जाणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि अतिशय इम्पॉर्टंट आहे. ह्या आरोपाबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच हे पैसे कोणापर्यंत पोहोचले असतील, या पैशाचा फायदा कोणाला झाला असेल किंवा हे पैसे कोणाला मिळाले असतील, कमेंट करून नक्की सांगा. कारण एकेकाळी घरगडी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीकडे 1500 कोटी रुपयाची संपत्ती येणं न पचण्यासारखी गोष्ट आहे. ठीक आहे, बाकी जय शिवराय, जय मल्हार.